नमस्कार दादा,
नमस्कार,
अ, तुमचा परिचय द्या.
अ, मी पंकज भांबळे, राहणार हनुमंतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आज अ, दिनांक एक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मी डॉक्टर गणेश पोटे सर यांच्या शेतामध्ये भेट द्यायला आलो असता मी माझ्या गावापासून जेमतेम अ, पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर त्यांचं शेत अ, पाहायला, त्यांच्या शेतीला भेट द्यायला आलेलो आहो. तर तरी आपण त्यांच्या शेतीचा हा मकाचा प्लॉट पाहू. त्यांचं एस आर टीमध्ये चौथं वर्ष असल्यामुळं त्यांच्या मकाच्या शेतातले कणसं हे आपण पाहू शकता, क्वालिटी कशी येतं. मी सर्व शेतकऱ्याला हेच सांगतो की बुवा एस आर टी पद्धतीने शेती करायची, पण मग त्यांचा विश्वास बसत नसल्यामुळं त्यांना मी एकच विनंती करतो की त्यांनी त्यांच्या आपल्या डॉक्टर गणेश पोटे सरांच्या शेताला भेट देऊन अ, प्रत्यक्ष प पाहणी करायची मालाची, की बुवा कणसं लहान छोटे मोठे कसे पडलेले आहे, काय आहेत. आता आपण हे पाहू शकता कणसं कशी येतात मक्काची. आणि त्या विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये चिनी पद्धतीनं लागवड केलेली आहे. पहा, दोन एकाच ठिकाणी दोन दाणे. परत हे जुने मागच्या वर्षीचे तुरीचे ढसकट हे पाहू शकता आपण, हे पडेल हे इकडं समोर तसेच हे पहा आतमध्ये हे. आणि त्याला विशेष म्हणजे त्याला हात लावल्या लावल्या हे लगेच मोडून जोर आली, इथलं हे झालं ती म्हणजे कुजले ते जमिनीला जागीच.
दादा, तुम्ही आता या ठिकाणी आमच्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी आलेला आहात.
हो हो
आता या ठिकाणी तुम्ही मक्याचा प्लॉट बघितलेला आहे आणि आपण चिनी पद्धतीनं या मक्याची लागवड केलेली आहे.
हो
एका ठिकाणी दोन दोन दाण्याची लागवड केलेली आहे.
हो हो
आपण आता या अ, क्षेत्राची गेल्या चार वर्षांपासून कुठल्याही प्रकारची नागाटी रोटेटर केलेली नाही.
हम्म, हम्म. हो नाही.
तर तुम्हाला आता या म मक्यामध्ये आणि पारंपरिक जे मक्का घेतलेली आहे त्या मक्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही, आपण पारंपरिक मका जी घेतली त्यात आपला मे रोट्यामध्ये नागाटीमध्ये त्यातच आपला खर्च जास्त उराला. हे कसं आहे, आज जर हे पीक तुटून गेलं लगेच आपण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पिकाची लागवड करू शकतो. आणि इथला करून पण आपण याची क्वालिटी आणि हे जरा वेगळंच वातावरण असं वाटतं एस आर टीमध्ये, कोण किती दाण्याची चमक पण आणि दाण्याची जाडी पण पहा लगेच ओळखू येते. आता आमच्या पण शेतामध्ये मका आहे, आम्ही एस आर टी पद्धतीनं पहिलं वर्ष असल्यामुळं आमच्या बी शेताची मक शेतामधल्या मकाची क्वालिटी आणि हे असं नाही पहा जाडी. तर दुसऱ्या वर्षी ते आता आम्हाला अनुभवाला येईन ते एस आर टी पद्धतीचा अनुभव हे आम्हाला फायदा होईल पुढच्या वर्षी.
आता माती बलवान तर पीक पैलवान, बरोबर आहे की नाही?
हो हो
आता या ठिकाणी जी आपण मक्का लागवड केलेली आहे या मक्याला फक्त आपण दोन बॅग दहा सव्वीस सव्वीसचे प सुरुवातीला आणि नंतर कंस पडल्यानंतर दिलेले आहे.
हा. हो
आणि आज तुम्ही बघू शकता एवढ्या कमी खर्चामध्ये कमी खतामध्ये, बरोबर आहे, आज मक्याचं आपलं असं हे सुंदर पीक या ठिकाणी आलेलं आहे.
हम्म, हम्म.
आपण आता कंस बघू शकता, साईज बघू शकता कंसाच्या दान आणि एकदम कलर पण तुम्ही आता हे बघू शकता किती छान प्रकारे हे मका आलेली आहे.
हो हो आणि जाडी आणि पुन्हा कलर पण असा भडक भडक मस्त. हम्म.
आता दादा तुम्ही या मक्यामधून आपल्याला अंदाजे किती उत्पादन मिळू शकतं बरं का?
आता या मकामध्ये आपल्याला अंदाजे चाळीस क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न निघू शकतं.
एक
काऊन की आपण जर पारंपरिक पद्धतीनं मका लावतो तर त्यातच आपल्याला जेमतेम चांगल्या शेतकऱ्याला तीस पस्तीस चाळीस पर्यंत येतं. तर आपल्याला साहजिकच याच्यात चाळीस क्विंटलाच्या आतमध्ये आपण येणारच नाही अशी आपली इच्छा खात्री आहे.
असं आहे का? आता इतर शेतकऱ्यांना जे आता पारंपरिक पद्धतीने केलेले आहे, हां, आता बऱ्याच शेतकऱ्यांना यावर्षी असे प्रॉब्लेम आलेले आहे की त्यांची उभ्याच मक्का हे याच्यानं हे झालेले आहे, सुकून गेलेले झाडं.
हो हो, सुकून गेलेली, मर लागलं नाही झालं, कंस बारीक बारीक पडले.
मग
आमच्या स्वतःच्या शेताच्या शेजारीच एका शेतकऱ्याचं तसंच झालं, कंस एकदम छोटा छोटाले पडले आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये त्याचा पूर्ण पूर्ण चारा असा वाळून गेला आहे, कोणत्या त्याच्यामध्ये काही रोगटा पडलाय.
आहे का नाही? आता या ठिकाणी एवढे कंस पॅक भरून सुद्धा इथं तुम्ही मक्काची क्वालिटी पण बघू शकता, किती अजून हिरवीगार आहे, आहे का नाही?
हो, पाहू शकता. हो, हे काही मकाचे कंस. हो
आणि दांड्याची साईज पण तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारचं दांड्याची साईज पण आहे, आहे का नाही?
हा, हो हो
आता कमी खर्चामध्ये अधिक जर उत्पादन घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीनं शेती करणे काळाची गरज आहे. आदरणीय श्रीमान भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे <coughs> की आपला शेतकरी हा आनंदी बनला पाहिजे, शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन चांगल्या प्रकारे मिळालं पाहिजे, आहे का नाही?
हो, बरोबर.
तर या पद्धतीमध्ये जर आपण
आपण पर पूर्ण कंस पाहू शकतो, सारखे कंस आहे, पण आपण ते सोलायला जरा हे होतं, त्याच्यामुळं आपण जरा हे पहा आता शेंड्यापर्यंत एक लेंडरू दिसल, लेंडरू पण नाही आपल्याला आता, आपल्या इकडे लेंडरू म्हणते त्याला, लेंडरू पण नाही, पूर्ण शेंड्यापर्यंत दाणे, फक्त दोन दाण्याचं इथं गॅप राहिलेला आहे, नाही तर पूर्ण दाणे गच भरले टच लगेच प्रत्येक कणीस. आता हे पण कणीस पाहू शकतो आपण. हे पहा वर काही काहीच्या शेतामध्ये कसं होतं, असं इथपर्यंत दाणे भरते आणि वर असं लेंडू तसंच राहतं, थोडं अर्धा वटाच राहतं.
आ अर्धवटच क क कंसची साईज भरलेली असते, पण आपल्या या ठिकाणी एक कंसाची पूर्ण टोकापर्यंत, खालपासून तर टोकापर्यंत शेंड आ शेंड्यापर्यंत पूर्ण असं हे पॅक झालेलं आहे.
हो, हे कंसाचा आत हो टोकापर्यंत गच्च भरलेले दाणे.
आता ही एस आर टी पद्धतीने शेती केल्यामुळं आपल्या उत्पादनात वाढ होणारच आहे, बरोबर आहे, पण जमिनीची सुपीकता पण आपली चांगल्या प्रकारे वाढणार आहे.
हो हो, वाढ वाढणारे.
आणि याच्यामुळं आपला हा काय आहे, ज शे शेतीवरचा जो अतिरिक्त खर्च आहे, आहे की नाही, हा पण एकदम कमी होणार आहे.
हो बरोबर. हा, आता असे जर कंस असले ना, असे जर मका क्वालिटी वाज असली तर आता आमच्या शेत तिकडं शेता क्षेत्रामध्ये जास्त ऊस उत्पन्न घेता येतं बा. तर ऊसाचं काय आम्हाला जेमतेम पस्तीस तीस पस्तीस चाळीस पर्यंत टनाचा ॲव्हरेज येतो एकरी, तर त्याच्यापेक्षा तुम्ही आम्हाला भारी राहणार आहे ऊसापेक्षा, ऊसापेक्षा मक्कावाले शेतकरी भारी राहणार यावर्षी.
आणि परत आपण याच्यामध्ये डबल पीक घेणार ना, आता हे मका निघाल्यानंतर परत हे घेणार.
हो, डबल पीक घेणार तुम्ही, मक्का विकून पैसे पण येणार तुम्हाला, परत तुम्हाला गहू पण येणार याच्यात खायसाठी.
आज या ठिकाणी आपण बघितलं समजा मक्याचे जवळपास दोन हजाराच्या आसपास बावीसशे तेवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत भाव असतो आणि एकरी आपल्याला चाळीस क्विंटलपर्यंत जरी उत्पादन आलं तुमच्या म्हणल्यानुसार, बरोबर आहे, तर ऐंशी हजार रुपयाचं आपल्याला यातून हे चार महिन्यामध्ये समजा आपल्याला हे उत्पादन मिळणार आहे, बरोबर आहे का नाही?
हो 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 बरोबर.
आणि परत आपण याच्यावर दुसरं पीक घेणार आहे, आहे का नाही?
हो हो
हे ऐंशी हजार आणि परत आपण दुसरं पीक घेतलं, त्याच्यात जर परत आपल्याला जरी असं तीस चाळीस क्विंटलपर्यंत जरी उत्पादन झालं
हो हो त्यात पण असं जेमतेम तुम्ही दीड लाखाला गाठणार आहे आणि आम्ही ऊसाचे शेतकरी असताना आम्ही उत्पन्न घेतो टन एक रिटर्न तीस पस्तीस चाळीस, लयच लयच मोठा शेतकरी असला तर पन्नास टनापर्यंत.
तर पन्नास टनाचे तुमचे किती पैसे होतात जवळपास?
तर पन्नास टनाचे आता अडीच हजार अडीच हजार रुपये टन भाव असतो, सव्वीसशे अडीच हजार असा असतो कारखान्याचा, कमी जास्त कमी जास्त.
हो ना, हां.
तर तुम्ही आमच्या आमच्या ऊसाला पण तुम्ही ऐकत नाही पहा, सोयाबीन याचं उत्पन्न.
आणि ऊसामध्ये तुम्हाला बारा तेरा महिने ऊस ठेवावा लागतो,
हो, बारा तेरा महिने ऊस ठेवावा लागतो, त्याच्या बरेच हे राहतात. नाही असं नाही की बा ऊसामध्ये पण उत्पन्न नाही, पण ऊस त्याची पद्धत लागवडीची पद्धत चुकू राहिली आमची. आम्ही ऊसामध्ये पण एस आर टी केली तर लगेच फायद्याची राहीनच असं मला वाटतं.
बरोबर आहे.
हो
आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, परत चार बेड आपण मक्याची लागवड केलेली आहे, बरोबर आहे.
हो आणि एक तुरीत, हो एक तुरीचं,
आणि एक तास आपण हे तुरीचं आंतरपीक घेतलेलं आहे.
हो तूर पण मस्त आहे आता छाटणी केली.
या तुरीच्या आंतरपिकामुळं काय झालं, आपल्या या मक्याला हवा खेळती राहिली, सूर्यप्रकाश चांगला मिळाला, बरोबर आहे की नाही?
हां हो हो बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळं आपल्याला या <clears throat> कणसांची साईज झाली जबरदस्त पाहायला मिळते, बरोबर आहे की नाही?
हा जाड झाली, लंबी झाली. हो बरोबर बरोबर.
दांड्याची साईज पण चांगली पाहायला मिळते. आणि आज आपण जर दाट लावलं समजा, आहे का नाही, तर आपल्या पीक पाहिजे तसं येत नाही, बरोबर आहे की नाही?
हो बरोबर. हो आता इथं पहा, दोन्ही धांडे दोन दाणे एका ठिकाणी टाकायला असताना दोन्ही कंच सारखेच. हे पहा साईज, दोन्ही कंच साईज आहे. आपल्या इथं कसं होतं पारंपरिकमध्ये शेजारी शेजारी दोन किंवा तीन दाणे असले तर एक झाड मोठं राहतं आणि दुसरं बारीक पडतं.
हां,
तसं इथं नाही, इथं प्रत्येक टोटल सारखेच कंच पडले.
बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? आता हे एस आर टी पद्धतीने केलेली शेती हे तुम्हाला तुम्हाला आवडली का बरं?
हो आपल्याला आवडली. आपण पुढच्या वर्षी आपली पूर्ण पूर्ण शेती यासाठी पद्धतीने करणार आहे, याच्यात काही शंका नाही.
हां, तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकता का?
मी मार्गदर्शन शेतकऱ्याला एवढं सांगतो की बुवा आपल्याकडे जर दोन एकर चार एकर सहा एकर शेती असली तर आपण सुरुवातीला एक एकर एस आर टी पद्धतीने करून पाहायची. आपला जर अनुभव आला तर आपण पूर्ण करायची. आणि त्याच्यात पण आपल्याला काही शंका वाटत असेल तर आपले वालसा वडाळ्याचे गणेश पोटे सर यांच्या शेतीला तुम्ही जर भेट दिली तर तुम्हाला नक्कीच तुमचं ते गैरसमज दूर होऊन जाईल आणि तुम्हाला एक आत्मविश्वास येईल का बुवा एस आर टी शेती एस आर टी पद्धतीनं आपण शेती केली तर नक्कीच आपलं उत्पन्न हे डबल होऊ शकतं पारंपरिकपेक्षा.
ज्या शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीनं शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस, तसेच दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी ऐंशी शहाण्णव चौवेचाळीस अठ्ठावन्न.
आमच्या दोन्हीपैकी कोणालाही तुम्ही एस आर टी पद्धतबद्दल माहिती मागे विचारली तर कधी तुम्ही फोन करू शकता आणि अधिक माहिती घेऊ घेऊ शकता. याच्यासाठी काही कुठलेही चार्ज वगैरे काही लागत नाही, हे मोफत मार्गदर्शन आहे. श्रीमान भडसावळे दादा यांनी हे शेतकऱ्यांसाठी विकसित केलेलं तंत्र अत्यंत लाभदायक आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ख अतिरिक्त खर्च होत नाही. उलट शेतकऱ्याचाच अतिरिक्त जो होणारा खर्च आहे, आहे की नाही, दरवर्षी नांगरणी करणे, रोटेटर करणे, सरी पाडणे, ठिबक पांगवणे, जमा करणे, परत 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 हे जे काम आहे हे करण्याची आवश्यकता नाही.
हो, बरोबर.
एकदा नांगरणी केली, रोटावेटर केलं तर तुम्हाला वीस पंचवीस वर्षापर्यंतही सुद्धा आपण विना नांगरणीची शेती अशा पद्धतीने करून अशा प्रकारचे चांगलं उत्पादन घेऊ शकतो. बरोबर आहे की नाही दादा?
हो, बरोबर.
या ठिकाणी तुम्ही इतक्या दूरून आमच्या शेतीला भेट देण्यासाठी आले, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.